नमस्कार मित्रांनो, भारतीय लोकशाही व्यवस्थेचा डोलारा हा निवडणूक आयोगाच्या डोक्यावर असतो असे म्हणतात आणि जर निवडणूक आयोगच शंकास्पद त्याचं वर्तन असेल अथवा शंका घेण्यास निवडणूक आयोगावर शंका घेण्याला वाव मिळत असेल तर मग मात्र लोकशाही जिवंत कशी राहील? कदाचित हा निवडणूक आयोग, भारतीय निवडणूक आयोग हा निष्पक्षपणे कामही करत असेल, परंतु त्यांना आता निष्पक्षपणे काम करून चालणार नाही, तर त्याला आपण निष्पक्षपणे आहोत हे दाखवावं सुद्धा लागणार आहे. आणि ते लोकांच्या ज्या शंका निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये मनामध्ये, लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेल्या आहेत, त्याचं निरसन करण्याची जबाबदारी ही सरकारपेक्षा निवडणूक आयोगावर जास्तीची येऊन पडते आहे. आणि निवडणूक आयोगावर ज्या शंका निर्माण केल्या जात आहेत, पाच ज्या संभाव्य शंका विरोधकाकडून निर्माण केल्या जात आहेत अथवा मांडल्या जात आहेत, या पाच संभाव्य शंका कोणत्या त्याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, निवडणूक आयोग पूर्वी जशी आकडेवारी देत होता, निवडणूक संपल्याच्या दिवशीच रात्रीपर्यंत म्हणजे लेट नाईटपर्यंतच ती आकडेवारी यायची आणि त्या आकडेवारीमध्ये परत बदल नसायचा. पण आता आकडेवारी 2 दिवसानंतर, 4 दिवसानंतर जी टक्केवारी वाढलेली मतदानाची दाखवली जाते आहे, ह्या निवडणूक आयोगाच्या या वाढत्या टक्केवारीच्या संदर्भामध्ये विरोधी पक्षाकडनं आणि मतदारांच्या मनात सुद्धा एक शंका निर्माण होते आहे की ही वाढलेली टक्केवारी ही मशीनमुळे वाढते आहे का खरोखरच ती टक्केवारी लोकांच्या मतदानामुळे वाढलेली आहे, अशी शंका विरोधी पक्षाकडून घेतली जाते आहे. आणि खरोखर जर त्याच दिवशी जर टक्केवारी जर आली पूर्वीप्रमाणे तर मतदारांना अथवा विरोधी पक्षांना जो आक्षेप घ्यायला वाव मिळतोय हल्ली आत्ता, तो वाव मिळाला नसता. म्हणजे निवडणूक आयोगानं या शंकेचं निरसन चांगलं करणं गरजेचं होतं, परंतु आणखीही आताही ते होताना दिसत नाही आहे. म्हणजे मतदानाची टक्केवारी ही अचानक लोकांमुळे वाढलेली आहे का मशीनमुळे वाढलेली आहे? आणि दुसरं म्हणजे की निवडणूक आयोगानं ज्या EVM machines दिलेल्या आहेत त्याची बॅटरीवर आता शंका निर्माण होते आहे.
म्हणजे एक दिवस मतदान घेऊन ती बॅटरी, म्हणजे 20 तारखेला मतदान झालं आणि दिवसभर ती बॅटरी वापरण्यात आली आहे EVM मशीनची आणि ती 20 तारखेला झालेलं मतदान आणि 23 तारखेला जर मतगणना झालेली आहे तर दिवसभर वापरलेली आणि 3 दिवस मधला काळ गेलेला आहे, त्या काळामध्ये ती बॅटरी डाऊन कशी झाली नाही, ती 99%च कशी होती, या संदर्भामध्ये सुद्धा विरोधी पक्षाकडनं शंका निर्माण केल्या जात आहेत. आणि या शंकेचं निरसन चांगल्या पद्धतीनं म्हणजे विरोधी पक्षांचं समाधान होईल, मतदारांचं समाधान होईल असं मात्र स्पष्टीकरण निवडणूक आयोगाकडून यायला तयार नाही आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या ज्या EVM machine आहेत, ह्या EVM machine strong रूममध्ये असतात, त्या कुठेही म्हणजे खाजगी नेत्यांकडे त्या नसायला हव्यात, परंतु या मशीन्स म्हणजे नागपूरमध्ये एका BJPच्या नेत्याच्या गाडीमध्ये EVM machine आढळून येत असेल आणि अशी तक्रार निवडणूक आयोगाकडे विरोधी पक्ष करत असेल तर निवडणूक आयोगावर शंका घेण्याला वाव मिळतोच ना. म्हणजे आणि चौथी गोष्ट म्हणजे की एक BJPची महिला नेता तिच्या घरामधनं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर घुसखोरी केल्या जाते आणि ती घुसखोरी होऊन त्या वेबसाईटवरील काही नावं वगळली जात आहेत असा जो आरोप केला जातोय, म्हणजे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये घुसखोरी BJPच्या नेत्यांकडनं होते आहे असा सरळ सरळ आरोप होत असेल तर या आरोपाकडे दुर्लक्ष करून चालणार कसं? म्हणजे या आरोपामध्ये काही तथ्य आहेच असं आम्ही म्हणत नाही, दावा करता येत नाही, परंतु खरोखर जर निवडणूक आयोगाच्या वेबसाईटमध्ये घुसखोरी केली जात असेल तर ही फार मोठी गंभीर बाब आहे आणि निवडणूक आयोगाला यावर शांत बसून कदापि चालणार नाही. आणि पाचवी गोष्ट म्हणजे पुण्यामध्ये ज्या मतदारसंघ वाईज ज्या याद्या ज्यांना ग्रीन सिग्नल आणि रेड सिग्नल म्हणजे ग्रीन आणि रेड असं जे काही त्या मतदार यादीवरती नोंदी केलेल्या होत्या, म्हणजे रेड सिग्नल केलेले मतदार हे वगळण्यात आलेले आहेत असा निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. म्हणजे जर या तक्रारी आणि काँग्रेसनं हे जे काही आरोप किंवा या ज्या शंका आहेत, हे जे काही आक्षेप निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर घेतलेले आहेत ते जाहीरपणे पत्रकार परिषदेमध्ये घेतले आहेत.
आणि जर हे आरोप किंवा आक्षेप निवडणूक आयोगावर घेतले असतील आणि निवडणूक आयोग त्याचं स्पष्टीकरण देण्यामध्ये असमर्थ ठरणार असेल, ठरत असेल, तर मग मात्र लोकशाही मूल्यांची जोपासना होईल कशी? लोकशाही जिवंत राहील कशी? ज्या लोकशाही म्हणजे लोकशाहीचा उत्सव समजला जातो, निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो आणि तो उत्सवच म्हणजे एकतर्फी असेल, तो सर्वसमावेशक, सर्वांचं समाधान करणारा नसेल, शंका घेण्याला वाव देणारा असेल, तर मग मात्र या निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर जे काही टीका टिप्पणी होते ती थांबणार नाही आहे. आणि भारतीय लोकशाही व्यवस्था जी की जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही व्यवस्था गणल्या जाते, ती व्यवस्था कुठेतरी धोक्यात येते की काय अशी शंका लोकांच्या मनात यायला लागली तर यामध्ये मतदारांचा अथवा या लोकांचा दोष तो काय? म्हणून ह्या ज्या शंका निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये घेतल्या जात आहेत, त्यामुळे लोक या निवडणूक आयोगाला जे काही शांत राहिला निवडणूक आयोग गप्प राहिला तर या शंका परत अशा बळावतील आणि मग मात्र हे भारतीय लोकशाहीसाठी मारकच ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं जरूर सांगा. धन्यवाद.